नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
प्रभाग सतराच्या वतीने सोलापूर लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे त्यांच्या प्रचारासाठी अमोल गायकवाड यांच्या कार्यालयापासून भव्य रॅली निघाली. या रॅलीत काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट, कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन, आठवले पक्ष यांच्यासह आघाडीतील सर्व पक्षांचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. रॅलीचा समारोप जगदंबा चौक येथे झाला. यावेळी आघाडीतील नेत्यांनी आपल्या भाषणातून येत्या सात तारखेला त्याच्या पंजावर मत देऊन विजय करण्याचे आवाहन केले.
प्रणिती शिंदे यांचं काम अख्ख्या महाराष्ट्राने लोकसभा विधानसभेमधून पाहिलेलं आहे. आम्ही तर मध्य मतदारसंघामधले त्यांचे मतदार आहोत, त्यांचे कार्यकर्ते आहोत, त्यांचं काम आम्ही पाहिलेलं आहे. त्यांच्या कामाबद्दल लोकांना सांगायची गरज नाहीये. पण जशा पद्धतीने राजकारण या ठिकाणी चाललंय ते निषेधार्ह आहे. त्यांना त्या शक्तींना रोखण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रित होऊन या ठिकाणी सात तारखेला येणाऱ्या हाताच्या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मतांनी प्रणितीताईंना निवडून आले जावे.
आपल्याला माहित आहे, ही निवडणूक, ही लोकसभेची निवडणूक अत्यंत निर्णायक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये परिवर्तन आपल्याला करावंच लागेल. परिवर्तन करत असताना आपण गाफील राहू नये. आपल्या घरातलं एक सुद्धा मत करण्याचं न राहावं एवढी खबरदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. एवढं केलं तर शंभर टक्के उद्याच्या चार जूनला आपल्याला प्रणितीताई खासदार झालेल्या दिसतील.
तिने तीस ते तीस ते चाळीस टक्क्याच्या आतच विमा देतात. बाकीचा विमा त्यांच्या कंपनीच्या घशात जातो आणि तो राहिलेला निधी कंपनी आणि सरकार दोघंजण मिळून खातात. तसंच या मुख्यमंत्र्याच्या निधी सुद्धा, सहायता निधी मधून सुद्धा सोलापूरचा एखादा पेशंट जर असेल तर मी चार पेशंट घेऊन गेलो होतो.
आज सोल लोकसभा सोलापूर लोकसभा चे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे हे सोलापूरला लाभलेले कणखर नेतृत्व आणि लोकप्रिय आमदार आहेत. आज संविधान वाचवण्यासाठी त्यांनी आपल्यासाठी दिवस रात्र एक करून ते या रणांगणामध्ये लढत आहेत.